हॅलो नमस्कार जय महाराष्ट्र मंडळी मी वैशाली मार्केट अँड मच मोरे आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी युट्यूब मध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे तर फ्रेंड्स आपल्या सगळ्यांना तर माहितच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडीओ मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धम्माकेदार असा मान्सून सेलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे हडपसरमध्ये आणि हडपसर मधलं खूप मोठं सुप्रसिद्ध असं सोनपरी ड्रेसेस हे शॉप एक्सप्लोर करणार आहोत हे कम्प्लीट फॅमिली शोरूम आहे या ठिकाणी तुम्हाला साड्या लेडीज वेअर किड्स वेअर मेंस वेअर यांचं सगळं सुंदर सुंदर ट्रेंडिंग कलेक्शन खरेदी करता येणार आहे प्रीमियम कलेक्शन असणार आहे आणि तेही अप टू तुम्हाला ट्वेंटी टू फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे मेन्सवेअरचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी फ्लॅट फिफ्टी पर्सेंट मध्ये मिळणार आहे किड्स किड्सवेअरचं कलेक्शन फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये मिळणार आहे कुर्तीचं सुंदर सुंदर कलेक्शन आहे साड्या अप्रतिम तुम्हाला फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये खरेदी करता येणार आहेत वेगवेगळे ऑफर देखील देख देख यांनी या ठिकाणी ठेवलेले आहेत त्या ऑफर काय आहेत प्राइसिंग काय आहेत हे, का हे व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत आणि सगळं सुंदर कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोर करणार आहोत सो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया फ्रेंड्स व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पूर्वी हे शॉप कुठे आहे ते नेमकं मी तुम्हाला दाखवते हे शॉप आहे पुण्यातील गाडी तळपासून अगदी वॉकिंग डिस्टन्स वर खूप मोठं तीन मजली फॅमिली शोरूम आहे नमस्कार सोनपुरी ड्रेसेस मध्ये आता आपण मानसून ऑफर धमाकेदार सेल काढले ते आणि आपल्याकडे ऑल फॅमिली शोरूम येते रेडीमेड लेडीज ड्रेस ले साडीज स्पीड जेन्ट्स सगळे आता पंधरा जुलै पर्यंत आपण ट्वेंटी टू फिफ्टी पर्सेंट धमाकेदार डिस्काउंट सेल आपल्याकडे आणि सगळं फ्रेश स्टॉक येत आता आपण लेडीज कुर्तीचे बघणार आहे हे फक्त थ्री नाईन्टी नाईन जोडी तीनशे नव्याण्णव तीनशे नव्याण्णव ला जोडी आहे कॉटन रिओन मस्लिन सगळ्या प्रकारची व्हरायटी साइज पण एम टू ट्रिपल एक्सेल फोर एक्स एल साईज पर्यंत सुंदर कलेक्शन आहे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये या ठिकाणी मिळणार आहे फोन ड्रेसेस हडपसर या ठिकाणी कंप्लीट फॅमिली शोरूम आहे आणि या शोरूम मध्ये तुम्हाला सगळ्या व्हेरायटी बघायला मिळणार आहे लो मीडियम हाय रेंजचा कुर्ती ड्रेसेस साडी मेन सेर केस्टचा कलेक्शन क्वालिटी आहे हे 399 जोडी 399 रुपयाला जोडी बघू शकता सगळे इंटरलॉक वगैरे आहे फिनिशिंग मध्ये मटेरियल फुल ब्रान्डेड ब्रँडेड आहे पूर्ण आणि अस्तर वगैरे दिलेला आहे अक्सिन्स दिलेले आहेत फॅब्रिक अतिशय सुंदर आहे याच तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता सुंदर सुंदर व्हरायटी आणि तेही ट्वेंटी टू फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये आता कॉटन चे ड्रेस आहेत हे बघते सिक्स नाईन्टी नाईन जोडी सहाशे नव्याण्णव रुपये जोडी सहाशे नव्याण्णव रुपयाला जोडी तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता प्युअर कॉटन मध्ये थ्री हो थ्री पीस सेट विथ दुपट्टा पॅन्ट बॉटम खूप सुंदर मस्त नहीं? आता एक कॉर्डसेट येते आता सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये ट्रेंडिंग सेट या ठिकाणी बघू शकता खूप सुंदर कॉर्डसेट आहेत कॉलर वगैरे दिलेला आहे आणि एकदम स्टँडर्ड साईज स्टँडर्ड फार्मा याला दिलेला आहे हे बघते नऊशे नव्याण्णव रुपये जोडी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला जोडी आतापर्यंत तुम्ही बघितलं असाल सिंगल पीस तुम्हाला या रेंज मध्ये मिळाली असतील मात्र तुम्हाला सोनपरी ड्रेसेस हडपसर पुणे या ठिकाणी सध्या नऊशे नव्याण्णव रुपयाला जोडी म्हणजे रुपयाला एक असं ट्रेंडिंग आहे क्वालिटी बेस्ट आहे तुम्ही या ठिकाणी बघू सुंदर कलेक्शन फक्त नऊशे नव्याण्णव अतिशय सुंदर पॅटर्न आहे ऑफिसवेअर डेलिव्हर साठी सुंदर व्हरायटी आहे साईज पण सगळे अव्हेलेबल येते काय साईज मध्ये एम टू फोर एक्सेल साईज पर्यंत येते आणि क्वालिटी वगैरे खूप हे येते ब्रँडेड इंटरलॉक वगैरे सगळे हे नंतर आता कुर्ती येते प्रीमियम मध्ये कुर्ती ऑफिशियल वगैरे अशा पार्टीवेअर कुर्तीच कुर्ती हो, त्याच्यात आता पंचवीस टक्के डिस्काउंट येते हो सुंदर व्हरायटी आहे चंदेरी है है। सिल्क आहे हा चंदेरी बनारस सिल्क आहे हा चंदेरी सिल्क येते वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये तुम्हाला या ठिकाणी हे कलेक्शन बघायला मिळेल अतिशय सुंदर कलेक्शन आहे ऑर्गनच्या मध्ये फार सुंदर दिसते असं मध्ये एवढं दिसतंय नाही दिसते माहित नाही पण समोर तर एकदम सुंदर दिसतंय बघा आठशे नऊशे हजार बाराशे पंचवीस टक्के ऑफ आहेत पिशा ब्रँड चा आहे जे मॉल मध्ये मिळतात ते तुम्हाला सगळे इथे ड्रेसेस मिळणार आहेत अशा प्रकारचे बघू शकताय सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडचं कलेक्शन नेहमी भारीच असत क्वालिटी बेस्ट असते त्याच्यानंतर आता शॉर्ट कुर्ती येते कॉटन रिओन अच्छा फक्त फायव्ह नाईन्टी नाईन जोडी फक्त पाचशे कलेक्शन फुल इंटरलॉक वगैरे केलं येते क्वालिटीची फुल गॅरंटी येते मटेरियल कलर किंवा गोळे वगैरे असं काही येत नाही फ्रेश स्टॉक फ्रेश स्टॉक एकदम फ्रेश स्टॉक येते ना

ऑल एज ला चालून जाते हे असं नाही की टीन एजर मुलींनीच वापरलं पाहिजे पार्टी वेअर कोटसेट आहे त्यांना चिकन कारी मध्ये आहे सुंदर कोटसेट आहे का याची काय रेंज आहे याची रेंज आहे बघते 1800 रुपयाला 1800 आणि त्याच्यावर डिस्काउंट असेल हो त्याच्यावरती डिस्काउंट आहे त्यांना हा बघा एक आहे प्रत्येकाचा रेट वेगवेगळे आहेत तुम्ही दुकानदार आलात तर रेट वगैरे सगळे माहिती होईल 700 पासून 2 ते 8500 पर्यंत कोटसेट आपल्याकडे आहे कोटसेट हो

पण फार सुंदर आहे एकदम पार्टी वेअर पीस फुल फ्लेअर मध्ये तुम्ही बघू शकता हे दोन अडीच हजारच्या रेंज आहेत आहे ते दोन हजार असे कसा भारी आहे बघू शकता फक्त फिरायला जायचं म्हटलं तर सध्या तरी खूप छान आहे मान्सून सीजन मध्ये फिरायला जाण्यासाठी एकदम बेस्ट परफेक्ट पीस आहे आता आपण साड्यांचं हे जोडी ऑफर येते लक्ष्मीपतीची साड्या आहेत ब्रँडेड साड्या

पंधराशे रुपये जोडीमध्ये आपल्याला आणि सगळा फ्रेश स्टॉक येते आता मान्सून सेल मध्ये मा सगळ्यांना फक्त पंधरा जुलै पर्यंत हा सेल आहे पंधराशे रुपये जोडी हे बघ आता ही विसालची साड्या येते हे फक्त सोळाशे रुपये जोडी आठशे रुपयाला एक सगळे दोन ते पंधराशे दोन हजार बावीसशे अशी साड्या येते आता हे आरिवर्क पेटणी आरिवर्क ब्लाउज येते आणि मध्ये येते दोन ते अडीच हजार ची साडी येते आता सेल मध्ये आपण फक्त साडे नऊशे फक्त साडे नऊशे तुम्ही या ठिकाणी आहे आणि चॅलेंजिंग रेट मध्ये फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयाला कलर वगैरे कमीत कमी ते चाळीस कलर आहे हो भरपूर डिझाईन आहे प्रत्येक म्हणजे कॉम्बिनेशन वेगळं ह्याचे ना रेट पण एकदम आपले हे आता सेल रेट आहे मान्सून सेल बाकी दोन दोन ते अडीच हजार पंधराशे साडी आहेत मध्ये आपलं फक्त साडे नऊशे रुपये मध्ये दोन अडीच हजाराला विकलेली साडी मान्सून सेल ऑफर मध्ये फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयाला पैठणी साडी विथ आरी वर्क ब्लाऊज आणि त्यावर फ्लोरसी डायमंडचं वर्क आहे बुट्ट्या खूप सुंदर दिलेल्या आहेत कॉपर झरीच्या मस्त आता ह्याच्यात सगळे वरती पन्नास टक्के ऑफ आहे ते प्लेट फिफ्टी हो प्लेट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे ते काय व्हरायटी आहे हे आहे ह्याच्यात ब्रॉकेट हे बनारसी ब्रॉकेट आहे ते ह्या ऑर्गनजामध्ये येते टिश्यू ऑर्गनजा येते

बॅक साइड ने बघितलं तर अशा प्रकारचं डिझाईन दिलेला आहे प्युअर टिशू मध्ये येते म्हणजे हा सॉफ्ट सिल्क मध्ये पण येते मिक्स साड्यांचं सा कलेक्शन आहे हो सॉफ्ट सिल्क आहे ना तर तुम्हाला आणखी बघायला मिळतील आम्ही काही मोजक्या व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे सो लवकरच लवकर यायचे हा एक साऊथ ब्रोकेट मध्ये येते खूप सुंदर साडीची व्हरायटी आहे वाव त्याची रेट हे बाराशे रुपये येते फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये फक्त सहाशे रुपयात बसते सहाशे रुपये हो खूपच सुंदर साडी आहे तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता विश्वास नाही बसत आहे सहाशे रुपयाला ही साडी मिळणार आहे तुम्हाला चॅलेंजिंग रेट मध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहेत एवढी सुंदर साडी एवढी सॉफ्ट साडी आणि तेही फक्त आणि फक्त सहाशे रुपयामध्ये हा बनारस मध्ये ते

हे पण आपण आता सेलमध्ये काढले ते ह्याची रेंज आहे आठशे नऊशे हजार बाराशे ह्याच्यात पण चाळीस टक्के ओपन म्हणजे सहाशे सात सहाशे साडेसहाशे ला साडे बसते हो याच्यानंतर असे आता प्युअर कॉटन मध्ये मस्लिंग कॉटन येते हो होमवॉश होमवॉश एकदम खूप

आता प्युअर टिशू मध्ये येते प्युअर टिशू वर्ग म्हणजे येते हेवी ब्लाउज आहे आरी वर्कचा पण भरलेला ब्लाउज येते हा बघा हँडवर्क आहे पूर्ण याच्यावर आणि भारी मधलं हँडवर्क आहे काळं वगैरे पडणार नाही तुम्ही ते बघू शकता खूप सुंदर याच्यावर थ्रेड वर्क पण केलेलं आहे रेशीम वर अजीब काळा वगैरे पडत नाही असं पण निस्ता वर्क जर करायला गेलेत ना तर अडीच ते तीन चा ब्लाऊज वरती वर्क होत असा याला ना प्युअर वर्क सेम डिझाईन करायला पाच हजार रुपये मा सांगतात आपल्याकडे साडी आणि ब्लाऊज दोन्ही फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये सात हजार सातशे ची साडी येते डिस्काउंट जाऊन म्हणजे तीन हजार सातशे किंवा तीन हजार सहाशे ला बसते त्यांना फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट सुंदर एवढं वर्क करायचं म्हणजे तुम्हाला हजार हु, चार हजार तर नक्की सांगितले जाते मात्र ब्लाउज पीसच्या रेट मध्ये तुम्हाला पूर्ण साडी मिळणार आहे या ठिकाणी त्याच्यात पाच ते सात ते आठ कलर आहेत आणि डिझाईन पण येते आणि प्रत्येकाचा डिझाईन पण वेगवेगळा आहे आरी वर्क तुम्ही बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवते किती सुंदर आणि फिनिशिंग मध्ये हे वर्क केलेलं आहे पूर्ण हँडवर्क आहे फार सुंदर व्हरायटी आहे जी मला विचारात तर ही व्हरायटी मला खूप आवडते आता मेन्सवेअरची येते शर्ट टीशर्ट

असं स्टँड कॉलरमध्ये फक्त पाचशे साठचे डिस्काउंट सगळे रेंज आहे म्हणजे तीनशे रुपया एमआर पी पासून बाराशे रुपया एमआर पी पर्यंत प्रीमियम क्वालिटीचा कलेक्शन एरवी बघता तुम्ही मार्केटमध्ये तसं नाहीये अगदी मॉल मध्ये टी शर्ट मध्ये बघायला मिळणार मिळत भारी टी शर्ट आहे तुम्ही बघू शकता आणि मिक्स साईज असतील ना मग ह्याच्यात सगळ्या साईज साईज याच्यात सगळे

डिस्काउंट जाऊन पाचशे चाळीस रुपयाला बसतील फक्त त्यानं लाईक आहे हा इम्पॉर्टंट फेब्रिक आहे त्यानं फोर वे लाईक राय ना त्याच्यानंतर रा हो आता जीन्स येते अठ्ठावीस ते बेचाळीस साईज पर्यंत आपल्याकडे याच्यात पण फ्लेट फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये स्ट्रेचेबल फोर वे लाईक हा आठशे नव्वद येते याच्यात पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत मॉल मध्ये घ्यायला गेलं की हेच तीन

आणि एकदम फ्रेश स्टॉक आहे आता सध्या मान्सून सेल आहे म्हणून आपण फिफ्टी पर्सेंट ऑफ काढले ते हा बाकी हे जे एम आर पी नी विकते आपण त्याच्यानंतर आता फॉर्मल पॅन्ट आहे ते फॉर्मल फोर वे लाईक राह पण स्ट्रेचेबल पण आहे जे ते एक हजारची या फिफ्टी पर्सेंट ऑफ म्हणजे पाचशे रुपयाला पॅन्ट बसतो पाचशे रुपयाला पॅन्ट बसतो एवढा स्वस्त पॅन्ट तुम्हाला सध्या सोनपरी ड्रेसेस मध्ये बघायला मिळेल कंप्लीट फॅमिली शोरूम आहे त्यामुळे तुम्हाला मुलांची स्वतःची आणि हजबंडची पण तुमच्या या ठिकाणी शॉपिंग करता येणार आहे हा प्युअर कॉटन आहे हा प्युअर कॉटन मध्ये येतं ना ऑफिशियल पॅन्ट आहे फॉर्मल त्याची रेट आहे बघते तेराशे पंचवीस आहे त्याच्यात पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत आणि असे कलर मिळत नाही सहसा बघा सगळं एकदम ब्रँडेड सारख ब्रँडेड लुक आहे ना ब्रँडेड हा बघा फोर वेल लाइकरा कॅज्युअल वेअर मध्ये आता कुर्ता पायजमा ट्रेडिशनल वेअर ट्रेडिशनल वेअर च पण कलेक्शन आहे हो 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 याच्यात पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट फ्रेड चौदाशे पंचवीस चा आपल्याला फ्लॅट फिफ्टी पर्सेंट म्हणजे जवळपास सातशे रुपयाला मिळेल आपल्याला हा हा एक हजार पंचावन्नच आहे ते म्हणजे बघा असे डबल कलर मध्ये पण आहे आता सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये येत हो ट्रेंडी एकदम डिजिटल प्रिंट टाइप आहेत कुडता एन पायजामा असे पण आहे प्युअर लखनवी मल्टी कलर शेड मध्ये आहे आणि कधी वापरता येत तुम्ही लग्न कार्यामध्ये असेल दिवाळी मध्ये असेल तुमची जर काही दिवाळीची शॉपिंग स्वस्तात करायची असेल तर तुम्ही आता करून घेऊ शकता फ्लेट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे दादा जुलै पर्यंत हे लॉंग कुर्ता पाहिजे त्याच्यात आता हा शॉर्ट मध्ये जीन्स जी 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 वरती आपण वापरणार असे कॅज्युअल शॉर्ट कुर्ता पाहिजे माझ्या हा जीन्स जी पॅन्ट वरती जे कलर डिझाईन वगैरे भरपूर येते पासून फोर्टी फोर हो एल ते डबल एक्स साईज पर्यंत येते किंमत आहे बाराशे रुपये

असं थ्री पीस येते पंधराशेच येते फक्त साडेसातशे रुपयाला बसते त्यानं लहान मुलांची पण मज्जा आहे त्याच्यानंतर असे ट्रेडिशनल थ्री पीस येते हा एकवीसशेच येते फक्त एक काहीतरी बसाल थ्री पीस हा कुर्ता पायजमा येते चौदाशेच येते सातशे बसेल सगळे सगळे व्हरायटी टी शर्ट वगैरे कॅज्युअल पॅन्ट फॉर्मल पॅन्ट सगळे हा बघा पंधराशेच येते डिस्काउंट जाऊन साडे सातशे बसते हे आता मुलांचे शर्ट ह्यात पण प्लेट फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये निघालेत आपण शर्ट हा बघते शर्ट सातशे पंचवीस फिफ्टी पर्सेंट ऑफ येते साडेतीनशे ते चारशे रेंज मध्ये बसते हा डिजिटल प्रिंट मध्ये येते हा असं असते प्रीमियम कलेक्शन हा बघा कॉटन येते पाचशे साठ चे ते फिफ्टी पर्सेंट ऑफ म्हणजे सत्तर काहीतरी बसायला सगळ्या व्हरायटी साठ पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत आता त्याच्यानंतर मुलींचे घागरेवरती ट्रेडिशनल वरती याच्यात पण आता चाळीस टक्के ऑफ आहे चाळीस टक्के ऑफ मध्ये विथ दुपट्टा सगळं येईल याची रेंज आहे दोन हजार पंचाळीस याच्यावरती फिफ्टी पर्सेंट सॉरी फोर्टी पर्सेंट ऑफ हा पूर्ण ड्रेस हळदीच्या घागरा पण येईल असं वन पीस पण आहे याची किंमत आहे बाराशे रुपये फिफ्टी पर्सेंट जवळपास बसाल म्हणजे सातशे रुपये जवळपास पर्यंत हा सरार आहेत याची किंमत आहे एमआरपी पंधराशे रुपये आठशे रुपयाला बसते त्यांना नांद्रा असं वन पीस पण आहे म्हणजे मुलांचं पण अनलिमिटेड कलेक्शन आहे आणि तेही फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट